अरे या बसा बसा, मी वाटच फोन राहिलो. बरं सुनबाईनं सांगितलं म्हणे दादा येतात. <laughs> वाढलं अरे लेक, येऊ द्या येऊ द्या. नाही घरीच होता तसं बी आता म्हणलं पाहुणे पा मी काही जास्त जात घेत नाही, बसा जाऊ मध्ये जातो, नाही तर पोरच सांभाळतात आता. हो ना, नाही दगदग करतच नका जात जाऊ तुम्ही. अं, आता करतात ना तर त्याच्यानं मग आराम करा आता. खूप मेहनत केली पण तुम्ही, कारण त्याच्याशिवाय थोडी एवढं मोठं उभं राहतं. दोन मुलांना दोन फॅक्टऱ्या, एवढं घर, प्रॉपर्टी, मेहनत आहेच याच्या मागे तुमची. ते काय भगवंताची कृपा, आपलं काय नाही बा, त्याच देणं आहे ते सगळं. आपण काय कारणाला निमित्त, नाही तर आपल्या काय हाती आहे म्हटलं. हा वरच्याचा आशीर्वाद, बाकी काय. हो ते तर आहे म्हणा, पण मेहनत पण लागते बरं. भगवंताच्या आशीर्वादासोबत माणसाची मेहनतही तेवढीच महत्वाची असते. हा? मेहनतीशिवाय काही नाही आहे. बरोबर आहे. बाकी बरं तब्येत काय म्हणते मामाजी? तब्येत काय आता चांगलीच म्हण लागते. ते शुगर आहे की नाही, ते शुगर कारण थोडस जरा बारी जाते, नाही तर बाकी काही नाही. ते शुगर आहे, ते बीपी, ते काय चालतेच आहे. माणूस आहे, माणसाच्या शरीराला बिमारी आहेत, त्या घेऊन चालला लागतात, गोळ्या आहेत बा दोन्ही टाईम. हो ना, सांगत होती रश्मी. हो हो, ते आता कसं ते आपलं काळजी करतात, वेळेवर खाणं पिणं हे ते, त्याच्यानं चालू आहे कारभार. <laughs> पाहुणे घरी नाहीत वाटते. आहे ना आहे ना, आला तू गेला होता, आला. हा तो आला, ये रे. <laughs> नमस्कार नमस्कार, बोला बा, काय म्हणता, बरेच दिवस झाले भेट नाही. <laughs> हो रवी बस, मी येतो. बस पाहुणे जोडतो. अरे बाबा बसा ना. येतो ना मी, गोळी राहिली मी दुपारची घ्यायची. येतो मी गोळी घेऊन. बस बस, येतो पाहुणे बा, गोळी घेतो, गोळी राहिली घ्यायची, येतच नाही. बरं बरं. अरे हो श्यामच्याई, ती गोळी दे ना वा, गोळी राहिली ना दुपारची. हा ते बाबांना शुगरची बीपीची गोळ्या चालू आहेत. हो ना, हो सांगून राहिले ना. हो काय आता ते वयमानानुसार त्या बिमाऱ्या लागतातच. हो त्यांना बरेच दिवसाची दगदग, आयुष्यभर खूप दगदग केली, मेहनत खूप मेहनत केली त्यांनी. टेन्शन, अवेळी झोपणं, जेवणं, ते तर दुष्परिणाम आहेत ते आता. हा ते मी म्हटलंच त्यांना, मी बोललोच ते, म्हटलं एवढं आहे हे तुमच्या मेहनतीशिवाय शक्य नव्हतं. मी म्हटलंच त्यांना, आता तुम्ही याच्या पहिले विषय चालू होता आमचा. <laughs> बरोबर आहे. आता कसं आहे ते माणूस अं, करतो पण नंतर मग शरीराला ते भोगावं लागतं, ते बिमाऱ्या लागतातच. स्ट्रेस म्हणा किंवा दगदग म्हणा किंवा काय आता ते. <laughs> हो ते तर आहेच ना. आता बस म्हटलं एका महिन्यात आपली फॅक्टरी चालू होते म्हटलं. झालं आता बरंचसं काम झालं, आता काहीच नाही, बस शेवटचं चालू आहे आता. एक वा एखादा महिना तरी लागेलच, एखाद्या महिन्यानंतर उद्घाटनच करू. अरे बापरे, हो का, फार चांगलं बा. आता उद्घाटन मोठंच करसान ना बा, हा आम्हाला याच लागते मग. <laughs> अभिनंदन बा तुमचं, हा ऍडव्हान्स मध्ये.
<laughs> हो हो thank you. अरे हो, ताटवाड ना. हा, स्वयंपाक झाला नाही काय? वाडा ताटवाड, पाहुणे जेवून झाला तसं नका झाडू, जेवण करतील मग मग जाईल बाई. अरे हे बा, हे जवळ बा, मी जेवण करून आलो. खरंच खरंच सांगा तेवढं, मी जेवण करून आलो. स्वयंपाकाचं नको. मी रश्मीला तरी सांगितलं होतं फोन करून. सांगा बरं. अरे नाही नाही, काय राजू, ते जेवण करून आले असं ते कुठे जेवण करून येत असतात का? हा? <laughs> थोडं थोडं बस, आमचं राहिलंच ना जेवण. तर काय बा, खरंच आलो ना जेवण करून. <laughs> काही बस पटकन करायला तुम्ही तिले.
अ माशोने किती आवाज देऊन राहिली बाबाई तुले? आ सांग ना काय करू खायला सांग ना. हा बाहेरून नाश्ता आणायला का बाबाला काही? हो आई काही नाही आणायला लागत. हं, मी अं, फोन पाहून राहिले ते मला ऐकूच नाही आलं. आणि तू तू काय करतो? राहू दे मी करतो. काय करू सांग? अ काही बी माय घरी बी धंदा दारी बी धंदा. अहो, ती आल्यावर बी करतो काय? नाही माय बाई, आता आराम कर तू साजरे आठ दिवस आराम कर. हा आले तर माझ्या आठ दिवसासाठी तरी बी बाई तो घरून काही फोन येईन काही सांगता नाही येत नाही. पाहुणा म्हणे का पण आठ दिवस राय म्हणून ते सासू काय म्हणे हो बाई? राय म्हणत आहे ते. त्याचा टोंगळा मधातच दुखला होता, म्हणजे उमैलाच होता तो, लचकला होता तो, गच्चीवर गेला त्या खाली येताना तो हलका पडला पाय उतरता उतरता जिन्यातून. तर मी तर म्हटलं काय मी दिसत का, <laughs> पण नाही ते नसत म्हटलं जाय म्हणत. अ माय बाई हा का नाही त्या पहिले का कळत नाही का दिवाळीत गेली नाही हे नाही कळते ना त्याला बी. हा बरी आली वा, लय दिसाची आली नव्हती ना, लय याद येते व रश्मी बाबा. आम्ही दोघंच दोघं असं मॅट होतो निरा. <laughs> काय आता काय हो बाई, धंदाही पुरत नाही दिवसभर. दहा वाजे लोक आमचं सारं आटपते माय, जेवण खावण होते. मग बसा मग दिवसभर मॅटासारखं. <laughs> हो ना बरोबर आहे. आमच्या घरी तर दिवसभर धंदा चालूच असते. <laughs> सकाळचा संध्याकाळ लोक अं, सकाळचा आवरत नाही तर संध्याकाळचं सुरू होते. मग झाडायलाच एक घंटा लागते. संध्याकाळचं तर कधी कधी वरचं झाडते नाही, खालचं खालचं झाडतो. नाही तर मग तर बस सकाळ सारखं पुरं झाडलं ना तर संध्याकाळी बी कंबळलं एकोडं होते. आता आम्ही बाईक लावून राहिलो नाही झाड पुसायले अं, याले. असं का? हा बाई पाहिजेच बाई एवढा मोठ्या घरात व. मग काय किती म्हणलं तरी अं, आता जरी मोहिनीची आई आहे म्हणून, आणि मोहिनीची आई किती गिसराईन माय गेल्या की अं, मग तो सासू तेच बी टोंगाय दुखते. आता वयमानानं त्याच्या ह्याच्यानं होत नाही ना बाई, आपल्याला कळते. आता माऊनच गेलो माझ्यानं होत नाही आता रश्मी, काय सांगू, पहिल्यासारखा धंदा होत नाही काही. पण आता ते कसं तरी करा लागते माय, आता खा लागते तर करावंच लागते आपल्याला, कोण आयतं दिन माय बाई. हा पण सांगतो ना, अं, लय हात पाय दुखतात व बसा उठाचा त्रास होते असं, अं, धंद्याचा हुरूपही राहत नाही ना व, आयुष्यभर तेच ते तेच ते खरं सांगतो. आणि त्याच्यानंतर सासूची कळते ना आपल्याला, मापेक्षा मोठे आहेत ना बाई दोन दोन वर्षांनी त्या बाई. मग काय तर नाही बरोबर आहे. बरं बाई लावून द्या बाई, एक बाई पाहिजेच बाई तुमच्या घरात परमनंट ठेवा. मी तर म्हणतो दोन्ही टाइम जाय झाडत जाय, पुसायला बी सांगून दे तिले, मग पैसे दिले चालतात. भांडे लावून मग भांड्याचा केवढा गराळा असते माय तुझ्या घरी, टोपल्याच्या टोपले भांडे निघतात माय बाई, एवढा जणायचा खटला म्हटला म्हणजे. मी तर म्हणतो भांडेली लावून दे बाई. मग नाही बाई आता पहिले झाड पुसायला म्हणतात तर झाड पुसायला लावून देतो धीरे धीरे, मग काय ते पुढे पुढे भांडेली. आता कसं तसं पाहिलं ताई, हे बाय माझी सासू जर होत नसलं तरी माझी सासू काही मुकाट्यानं बसत नाही, त्याच्यानं बसवलंच जात नाही, काही ना काही काही ना काही करतच राहतात त्या. आपण समजा आता जेवलं कधी अं, भांडे राहिली ना तर एक आमच्या घरी कसं कोणी येते कधी येते, जो आला तो आपापल्या हिशोबानं जेवते. अन् सकाळी तर कोणी काही असं एकत्र जेवत नाही, जो वाटला तर मग एखाद्याचा ताट राहते की नाही समजा भांडे कुठे राहतात पडे. आपण दुपारी झोपल्या घेपले ना तरी बुडीला घासून घेते. हा माझी सासू पडू नाही देत की हे उठीन आणि हे घाशी, अं, मा भरोशावर असा कोणता धंदा पडू नाही देत. आपणच जर झोपेल असलं काही ना तर करून ठेवते. बनवा वाटते की मी म्हणतोच राहू द्या आई कायलेच करता चहा पाण्याच्या भांडे संग होतं घासणं, पण तरी म्हणतात काय माय धम धम भांडे पडतात, लगे घासून घेतात. हो ना, लय साजरा स्वभाव आहे बेटा सासूचा, काय म्हण खरंच ना लय साजरा स्वभाव आहे. आणि मोहिनीच्या आईचं कसं आहे वा आता ना म्हणतात म्हणतात माहिती आहे तो बीपी कमी होत जायते का बीपी लो होय का वाळे काय होय माहिती. अहो थायरॉइड निघाला नाही ते त्या त्याच्यावर ते थकवा चालता एकदम, पण लय त्रास आहे थायरॉइडचा. मग तपासणी केलं ना, हो दादानं दवाखान्यात नेलं ते तर थायरॉइड सांगितला. आता गोळी आहे रोज सकाळची गोळी घेतात, बातच थकतात ना, ते थायरॉइडचं दुखणं काही सोपं नाही. ओ my पाय हो मग त्या मला सांगायला तर लागतो, मी फोनवर बोलली नसती त्या बाई संग. हा काही सांगितलं नाही <laughs> आई म्हणे जाऊ दे काही सांगू नको म्हणे, <laughs> काय सांगली गोष्टी. आता दिले बाय बीपी आहे, शुगरही आहे, थायरॉइड निघाला असं आहे ना ते, त्यातल्या त्यात साऱ्या बिमाऱ्या होतातच ना. पाय व माय हो ना बाई, म्हातारपण म्हणलं की बिमारीचं घरच आहे बाई हो. बाई मग त्या बाईचं मग का हो आता शुगरचं शुगरची बी गोळी अशी आणि बीपीची बी गोळी, माय मग दवाखाना करते नाही पाहू ना बजेट जसं हो करतात. दर महिन्याला त्याले गोळ्या असतात, तर महिन्याच्या महिन्याला गोळ्या आणतात, लागे तपासायला न्याय लागते त्याले, तर नेतात करतात. ते सासू काही म्हणत नाही तसं नाही. आता त्याचं येईलच कर लागते ना बाई, कोण आहे ते समजते ना माझा सासू तेवढं, तर माझी सासू तसंही काहीच नाही म्हणत की आता एवढं मोठं घर दिलं बांधून तेव्हा नाही म्हटलं काही दवाखान्याला काय म्हणणार आहे, काहीच नाही म्हणत नाही सासू. माझा सासू स्वभाव चाललं काय ते कसं असं हे नाही की कुरापती धंदे की तू सासूचंच काय करतो आणि ते बाई आता ते आता दवाखाना करतो का. हा या आठवण देते की या महिन्याला बाई तुमचा महिन्याची तारीख आहे ना, जात ना का तपासायला, की पोरालाही म्हणते की करे त्या बाईला दवाखान्यात ने ना मग एवढी, नाही तर एखादी तर म्हणतात की काय दर महिन्याला न्याय लागते समजा, पण तसं नाही. माझी सासू आठवण आठवण देते लागे की दवाखान्यात नेलं नाही ते समजा माय ते आमच्या दादाचं काम कसं आहे यायचे तसंच आहे, त्याची फॅक्टरीत जर गुतले ना तिला घरचे काही घेणं देणं नसते. <laughs> पण माझी सासू आठवण देते. हा हो ना बरं माय बाई नशीब त्या बाईचं एवढे साजरं जवाई भेटला समजा, आता पोरगीचं घर भेटलं, हा जवाई बी साजरा असला घरातले जसे आगाऊ असले तर काय करीन होतो माणूस, किती मन तुटलं त्याचं, हा पोरीचं किती मन दुखलं मायबापासाठी, तर घरातले जर आगाऊ असले हलकट असले तर काय चालते हो. हा मग जबरदस्ती न करसान तर भांडणं, हा घर फुटते भांडणं होतात, पण समजून घ्यायला पाहिजे ना मायबापांना बी. आता कोण करणार आहे त्याचं हे नाहीत करतील तर. हा का हो बाई मग ते त्याचं गावातलं घर बंदच आहे का मग आता बांधलं ते बाई राहिलं तर गेलीच नाही समजा, होतीच आहे आता मोहिनीच्या ना तसंच पडलो. <laughs> ते पूजा केली, तुला सांगितलं नव्हतं आम्ही गेलो तर पूजा केली, सत्यनारायणाची पूजा केली आणि शिऱ्याचा प्रसाद आम्ही घरूनच नेलता बाजू, आणि तिच्या एट आहेत ते लोक बोलावले त्याचे काकाचे समजा ते, पण बस प्रसाद वाटला तर तिचा आम्ही घरूनच स्वयंपाक नेलता, तर त्या घरात जेवण केले आणि संध्याकाळी चाललो आलो पूजा उचलून. <laughs> मग काय त्या सदा मोहिनी त्याच्या आईनं जाऊच नाही दिलं तिने, कारण माझा सासूला वाईट होतं ना दोन दोन लेकरं <laughs> कसं आठ निघीन. <laughs> हो बरोबर आहे. मग काय तर दोन दोन लेकरं म्हटलं बायतीन बाईचं एवढं मोठं घर, तुमच्या घरी येणारे जाणारे लय आहेत बाई व मजूर कामावरचे ते लोक चालूच राहते ना माय, जो आला तो सरबत चहा सरबत चहा, थोडं भांडे निघतात काय, एक बाई द्यायलाच पाहिजे जरा.
हो आमच्या घरी ते बिना चहाचं तर कोणी जातच नाही. साधी फाईल मागायला जरी आलाय तरी बी माय सासरे घरी असले तर मग तर बोलाच नाही लागत. मग तो त्याला चहा म्हणजे आम्ही तरी कधी कधी मग घेता का दादा, कसं माणसं घरी नसले तर आम्ही काही बसत नाही, दिलं काम आले काय दिले देऊन चालले जातात ते. पण हे घरी असलं कोणी की मग बिना चहाचा नाही, चहा देऊनच. अन नसली ना म्हणतात धमका त्याला पाणी गिनी विचारलं होतं, पाणी गिनी विचारत जा, ते पुढच्या हालात बसतात ना. माय सासू असतेच, आपल्याला काय फक्त शिजवा लागते, माय सासूच नेते, आपल्याला की न्याय गिनी लागत, अं, माय सासूच नेते. आता आमच्या घरी कोणी कोणी चालूच राहते ना हो. हो ना तेच म्हणलं, पाहिलं ना माय माग होती तो काय माहित चहाचा गंज त्या चहाच्या टपरीसारखा सुच सुच घशाचं कामच नाही माहित तो. <laughs> तसंच आहे मग. बरं सांग ना मला काय करू तर. आहा माय तू नको करू बाई, तू आराम कर बरं बाई, व घरी बी धंदा करू करू रंपट पडते हो माय रश्मिताला. हा आता ती की नाही खर्च नको करू, मला सांग फक्त तुला काय काय खाय वाटते बाई, सांग ना काय करू. हा नाही तर त्या बाबा जायला आहेत, सांगतो मी त्याले. हा इकडचं खातो का काही आणला लावतो ना समोसा कचोरी काही खाता काय? आलू बटाटा लय मस्त भेटे मग. हा तर बाबानं आणला होता एकदा, आम्ही तर बसत होता, आणला होता, मस्त असते बाई. अ बाई आपल्या फाट्यावर दुकान लागलं ना, हॉटेल लागलं ना बाई, बाई गरम गरम भेटते. माय आपल्या गावात तर समजे हो ना, लेकरं तर गाड्या घेऊ घेऊ खायला जातात आणि लागे घरी बी आणतात पार्सल. पाणीपुरीची गाडी लागली आहे, लय लागले ना हॉटेल गिटेल. हो ना आता आली तर पाहिलं ना मी, हं, मस्त आहे. दादा म्हणे नाही अं, घेतो म्हणे, पण मॅच म्हटलं काही नको घेऊ. हा तर दादाही म्हणला, मग नाही म्हणलं तर घरच घेतला नाही, आणलं असतं तर काय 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 खाल्लंच असतं ना ते. जाऊ दे तो बाबा जायला तर बाबाला सांगतो. अहो माय बाय बाई हा बाय त्या वाड्या जाजो माय, ते हे आहे की नाही व यशोदा माय आहे की नाही, अव तिची तब्येत लय झालती व, पडली बुडी अन मोडलं कंबळलं ते काय अं, कमरीचा बॉल मोडला बाई तिचा, घसरला का मोडला काय, मोठं ऑपरेशन झालं व तिचं. जाजो बरं यादीनं भेटेल जाजो बरं, नाही तर मी यात भुलीन अन तू रायशीन चालली जाशील, तिला वाटेन की बाय आली नाही रश्मी मा भेटीले. हा चालता येत नाही व तिला आता, जागेवरच आहे व माय, जाजो भेटीले. ओय बाई हो का माय पाय व पडली कुठे कुठे पडली होती व? अमाय पोरानं घर काढलं बांधले, तिचं पोरगं घर बांधून राहिलं ना मस्त, तर आता घर बांधणं म्हणलं तर दाखवून राहतेच. ती कुठे घसरली बाई, घरातच घसरली म्हणतात ते, काय ते ते प्लिनच बांधली त्याच्यावर का पाणी द्यायला गेली का काय करायला गेलं तर ती पडली बाई, पडली तर पडली, अशी अशी नाही पडली, जाग्यावरच बसली. पाय व हो का, जाईन ना मग भेटली आता उद्या जाईन, आज जिवाराला मला. हा जा जा. दादा कुठे गेले बाई? दादाच काय खरं आहे माय, गेला असेल कुकडे, नाही तर गेला असेल बाई सासरवाडीले. तो काय बाई भुरकून जाते आणि भरकन येते, तो का सांगते का आपल्याला? ते ते बाईचा फोन आला असेल काही असेल तर गेला असेल तिकडे, काही सांगता नाही येत बाई असं. टीव्ही लाव तू, टीव्ही लाव, टीव्ही पाय, मी बात करतो आपल्याला. काय हो मी नाही पाय टीव्ही, जाऊ दे येईल फोनच करतो. काय माहित काय करू राहिलं, फॅक्टरीत असतील दोन म्हणून जाऊ दे, संध्याकाळीच करेन नाही तर कधी आला तर. त्याची भल्ला जीवार येते मधात कामाच्या मधात फोन केला. हो झोप नाही लागली, झोपा, पाळण्यात टाका लागते आले, पाळण्यात टाकलं तर झोपेल तरी. झोपा.
काय गोष्टी नाही करायला लागत कोणाचा रिकाम पण नाही गोष्टी करायला. चल झोप मग ना. पाय दीदी झोपली, तू झोप. <laughs> गोष्टी नाही करायला लागत, झोपा लागते. झोपा झोपा. आजी कुठे गेली काय माहित? आजी आता काय करून राहिली रे? आजीच्या भोवती चालत आहे. आता काकू गावाला गेली. चल झोप बरं पटकन. का बाई निजले नाहीत काय? मा म्हणलं तुला ज्यालाच भला लागते. म्हणलं निजला असेल. पाण्यात टाकणं, पाण्यात टाकल्याशिवाय निजत नाही तो. बाई निजली नाही, अंगावर टाक व तिच्या अंगावर टाक. हो ना, ते झोपली. हा नाही झोपून राहिला. मग असं करत जाय, जीवन ये तू बाई ह्याच स्वयंपाक खोलीत. हा मी बसतो बाबू जोड जाय, नाहीतर लेकरेला काय एकटं सोडता येते माय. जाय तू जीवन ये. मग कसं मग ते भांडी कुठे घासतो ना मी. हो ना, का हो एकटी लय पुरून राहिलं नाही आईला आणि तुला दोघीच जणी. हो माय बाई, रस मी गेली तसं अंगावरच पडलो माय. पुढे पुढे पोरगी धंदा करे व काही वा काही आठवी नाही. हा <laughs> गेली तर लागे आता पाय ना सबन तसंच राहते, नाही तर सबन धंदा करू लागे. आई उठल्या का झोपेलच आहेत? आई आराम आहे व त्याच्या टोंगळाले. ह आराम आहे, सूज उतरली त्याची. आता डबल मी हळद लावली बाई जरशी गरम करून त्याच्या पायाले. म्हणलं हळदीनं किती म्हणलं तरी आराम पडते, सूज उतरते. मलमाईचं काय व म्हणलं, मलम संध्याकाळी लाव जा, हळद लावा म्हणलं. आता लावली त्या बाईनं मस्त गरम करून लावली मी आंबी हळद. आता पाहिजे बातच गर गर सूज उतरते आणि ठणक बी कमी होते. हो ना, काय हो आईचंही नसतंच झालं. अं, बरं आता हे बाय मी काय म्हणतो, असं काही चिरचायचं असलं दे माझं, मी करतो. हा अं, संध्याकाळी मला पोटे तेच आणून देतो. ते चिरीमध्ये लेकराजवळ बसलाय तर ते तुला काही करू लागलं तर ते. हा नाही तर लेकरालाच घेईन खाली. काय होते काय होते, काही करू नाही. खालच्या बसली ते टाकलं चालते, काही करू करू नाही लागा लागत नाही मला काही असं हे नाही करतो मी. तुझी सासू काही बसत नाही तो माय बसल्या बसल्या करतातच काही ना काही. हो ना, पण आता कसं त्याचं दुखून राहिलं ना. आणि आता रश्मी नसल्याच्यानं लयच होते. पोचली म्हणे, तिचा फोन आलता मला. असं का? हो का? हं, लय झरी कालता माय बाई. <laughs> अं, बन म्हणे वा म्हणे धाव- नाही जात म्हणे आई मी, मम्मीचे पायाला लागलं म्हणे, अं, तुमच्या भोवती लय होईन म्हणे घर राहू देतो म्हणे. मी आणलं नाही माय जाय. दिवाळीच्या वागती बी नाही गेली तर त्या वागती आता लेकरं लयच लहान होते त्या वागती असं वाटलं बाय तो तुले बी काहीच ना हे होय तो आलं करा का लेकरायचं करा म्हणलं नाही आता ते तिचं करते आपस लेकरायचं केल्या जाते जाय म्हणलं तू माय बाप वाट पाहतात. <laughs> गेली. तुला फोन केला असेल नाही पोचली म्हणून सांगेल असं का? हो का? <laughs> हो हं, बाबू काय करायला म्हणे, बाई काय करू राहिली, मी पोचली म्हणे. मी आणलं बाय सगळे जण मजेत आहेत. <laughs> राय म्हटलं आता मजेत. तिला म्हटलं बाय राय म्हटलं आठ दहा दिवस काही गोर नाही, हे काय म्हटलं चालतेच आहे आता. अं, पण आता काय माहित बाई काय म्हणे आता मग पाहतो म्हणे असं म्हणे पाहतो म्हणे ताई. म्हटलं नाही राय म्हटलं जाऊ दे भागतेच म्हणलं इकडचं. ओ my बाई झोप नाही तारे गिन्न चालत का दिवसा? हा गोष्टी येऊन राहिल्या, झोपा नाही येऊन राहिली. हो म्हणा ना, ऊ ऊ करते ऊ ऊ, ऊ, काय करते तू? <laughs> झोप नाही लागून राहिली त्याले. <laughs> ओ माझा झोपानी आली का? झोपा आली नाही बाबूले, जाऊ दे. झोपानी आली तरी बी जबरदस्ती झोपते, पाण्यात टाकत नाही ना काही नाही. निते अरजल्या गरजल्या माणसाच्या त्या गादीवर टाकून उली ताने ताने लेकरं तेले पाण्यात टाका का मांडीवर घ्या का काही नाही. तो मायले तर धरते न तशीच धरते नाही जोत अंगावर नाही टाकत ना काही नाही. हा बाबूले झोप नाही आली, बाबूले गोष्टी करायला लागतात.